कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बुलेटिनला सुरुवात करण्याआधी पाहूयात हेडलाईन्स. कशेडी घाटात दुसऱ्यांदा कोसळली दरड, मुंबईकडे जाणारी वाहतुकीसाठी लेन बंद. नागोठणे बाजारपेठेत शिरले पुराचे पाणी, अंबा नदीची पातळी 9.20 मीटरवर. पेण प्रेस क्लबचा प्रगतिशील शेतकरी पुरस्कार 2025 अनिल काणेकर आणि चंद्रकांत म्हात्रे यांना पुरस्कार प्रदान. आणि सुरक्षा रक्षकाच्या बुटातून निघाला कोबरा, सर्पमित्राने वेळीच केले रेस्क्यू. पाहुयात सविस्तर वृत्त. अरबी समुद्रापासून पश्चिम बंगालपर्यंत कमी दाबाचा पट्टा तयार झाला, त्यामुळे कोकणात मुसळधार पाऊस सुरू आहे. गेल्या 24 तासात रत्नागिरी जिल्ह्यात 114 मिलीमीटर पाऊस झाला. कोकणातील रायगड, रत्नागिरीमध्ये मुसळधार पाऊस सुरू आहे. या पावसामुळे जनजीवन विस्कळीत झालंय. मुंबई गोवा महामार्गावरील रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेडमध्ये कशेडी बोगद्याच्या अगदी जवळच दुसऱ्यांदा मोठी दरड कोसळली असून गोव्याहून मुंबईच्या दिशेनं जाणारी एक लेन बंद करण्यात आली आहे. मुसळधार पावसामुळे पहाटेच्या सुमारास काही प्रमाणात दरड कोसळली होती. ती हटवल्यानंतर दुपारी पुन्हा मोठी दरड रस्त्यावर आली. सकाळी दरड कोसळली होती, त्यामुळे ही लेन आधीच बंद होती, त्यामुळे मोठी दुर्घटना टळली आहे. सकाळपासून पडणाऱ्या मुसळधार पावसामुळे कशेडी घाटातील जुन्या महामार्गावर भोगाव हद्दीत खचलेल्या रस्त्यावर दरड कोसळली आहे. मोठा दगड रस्त्यावर आल्यानं वाहतूक धोकादायक झाली असून सध्या या मार्गावरील वाहतूक कमी असली तरी तुरळक वाहतूक बंद करण्यात आली आहे. स्थानिक नागरिक आणि प्रवाशांमध्ये भीतीचं वातावरण आहे. सतत पडणाऱ्या पावसामुळे परिस्थिती अधिक बिकट झाली आहे. रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेडमध्ये खळबळजनक घटना समोर आली आहे. जगबुडी नदीच्या पुराच्या पाण्यातून पाण्याचा अंदाज न आल्यानं एक महिला दुचाकीसह वाहून जात होती. नदीकाठच्या रस्त्यावरून इलेक्ट्रिक स्कूटी घेऊन खेड शहराकडे येणारी महिला वाहून जात असताना स्थानिक लोकांनी त्या महिलेला वाचवलंय. स्थानिक नागरिकांनीच रेस्क्यू ऑपरेशन करून नदीतून वाहून जाताना तिला आणि तिच्या स्कूटीला सुरक्षित बाहेर काढलंय. ही घटना खेड शहरातील मटण मच्छी मार्केट परिसरात घडली आहे. जगबुडी नदी धोक्याच्या पातळीजवळून वाहत आहे. मटण मच्छी मार्केट परिसरातील रस्ता पाण्याखाली गेला असताना देखील ही महिला गाडी चालवत होती. पाण्याच्या प्रवाहामुळे ती वाहून चालली होती. ही गोष्ट स्थानिकांच्या निदर्शनास आली आणि त्यांनी ताबडतोब हातातील कामं सोडून तिला वाचवण्यासाठी धावून गेले.
पुण्य कामी आलं खरोखर.
2 दिवसांच्या विश्रांतीनंतर काल सायंकाळपासून खेडमध्ये मुसळधार पावसाला सुरुवात झाली आहे. मात्र या मुसळधार पावसामुळे kokan रेल्वे मार्गावरील खेड रेल्वे स्थानकासमोर नुकतेच 8 कोटी रुपये खर्च करून सुशोभीकरण करण्यात आले. या सुशोभीकरणाच्या मोठ्या शेडला ठिकठिकाणी गळती लागली असून रेल्वे स्थानकासमोर अक्षरशः धबधबे पडत असल्याचा भास होत आहे. यंदाच्या पहिल्यांदाच पावसात खेड रेल्वे स्थानकाच्या शेडला गळती लागली होती. त्याच्या दुरुस्तीचं काम देखील भर पावसात सुरू झालं होतं. मात्र दुसऱ्यांदा दुरुस्ती करून सुद्धा पुन्हा गळती लागली. नव्यानं सुशोभीकरण करून बांधण्यात आलेल्या खेड रेल्वे स्थानकामधील शेडला गळती लागल्यानं प्रवासी आणि स्थानिक नागरिकांमध्ये मोठी नाराजी पसरली असून या कामाची उच्चस्तरीय चौकशी करण्याची मागणी होत आहे. काल मध्यरात्रीपासून कोकणात पावसानं जोर धरला असून यामुळे राजापूर kokan आणि पश्चिम महाराष्ट्र जोडणारा अणस्कुरा मार्गे कोल्हापूर जाणारी वाहतूक बंद करण्यात आली आहे. राजापूर पाचल कोल्हापूर रोडवर करंजफेण मार्गावर पुराचं पाणी आल्यानं सकाळपासून वाहतूक पूर्णपणे बंद करण्यात आली आहे. प्रवासी आणि वाहन चालकांनी पर्यायी मार्गाचा अवलंब करण्याचं आवाहन प्रशासनाकडून करण्यात आलं आहे. mandangad तालुक्यात सकाळी 6 वाजता मुसळधार पावसामुळे भिंगलोळी येथील बस डेपो आणि शासकीय रेस्ट हाऊस दरम्यान रस्त्यावर मोठ्या प्रमाणात पुराचे पाणी शिरल्याने वाहतूक आणि जनजीवन विस्कळीत झाल्याचं चित्र पाहायला मिळालं. तसंच दापोली फाटा समर्थनगर येथील अनिल घरटकर आणि राजू नगरकर यांच्या घरासमोर मोठ्या प्रमाणात पाणी रस्त्यावर आल्यानं घराला पाणी लागल्याने भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. काल रात्रीपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे संगमेश्वर येथील रामपेठ आठवडा बाजारात पूरसदृश परिस्थिती निर्माण झाली आहे. सखल भागांमध्ये पाणी साचल्याने अनेक रस्त्यांवरून वाहतूक करणे कठीण झाले आहे. तर दुकानदारांनी आपला माल सुरक्षित स्थळी हलवण्यास सुरुवात केली. सातत्यानं कोसळणाऱ्या पावसामुळे रामपेठ बाजारपेठेत पुराचं पाणी शिरलंय. यामुळे व्यावसायिकांचं मोठं नुकसान होण्याची भीती व्यक्त केली जाते. अनेक दुकानदारांनी तातडीने दुकानामधील वस्तू आणि महत्त्वाचे सामान सुरक्षित ठिकाणी हलवण्यास सुरुवात केली. या पूरस्थितीचा परिणाम केवळ बाजारपेठेवरच नाही तर स्थानिक रहदारीवर देखील झाला. रामपेठ, कोंड आसुर्डे, मराठी शाळा आणि अंगणवाडीकडे जाणारे रस्ते पाण्याखाली गेल्यानं विद्यार्थ्यांची आणि पालकांची गैरसोय झाली. यामुळे जनजीवन विस्कळीत झालं असून नागरिकांना सतर्क राहण्याचं आवाहन करण्यात आलंय. स्थानिक प्रशासनाने परिस्थितीवर लक्ष ठेवण्यास सुरुवात केली असून आवश्यकतेनुसार मदतकार्य सुरू करण्याची तयारी दर्शवली आहे. नागरिकांनी पुराच्या पाण्यातून अनावश्यक प्रवास टाळावा आणि सुरक्षित राहावे असे आवाहन प्रशासनातर्फे करण्यात आले आहे.
रायगड जिल्ह्यातील महाड पोलादपूर तालुक्यामध्ये पावसानं अक्षरशः झोडपून काढलं असून मुख्यतः पोलादपूर त्याचबरोबर महाबळेश्वर भागात जोरदार पडत असलेल्या पावसानं सावित्री नदीला पूर आलाय. सावित्री नदी धोक्याची पातळी ओलांडून वाहत असून पोलादपूर शहरातील काही नागरी वस्तीमध्ये देखील पुराचे पाणी शिरले आहे. पावसाचा जोर कायम असल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. तालुक्यातील इतर उपनद्या देखील मोठ्या प्रमाणात वाहत असून सावित्री नदीला पूर आल्यामुळे पोलादपूर शहरातील जुना महाबळेश्वर रस्त्यावर पाणी आलं होतं. सतत पडत असलेल्या पावसामुळे पोलादपूर काळभैरवनाथ रेस्क्यू टीम यांच्यासह पोलादपूर प्रशासन काम करत आहे. प्रशासनाकडून नागरिकांना सतर्क राहण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत.
आता तुम्हाला सांगितलं तर इकडे काल रात्रीपासून पाऊस जो पडायला सुरुवात झालेला आहे, तर इकडे या विभागात जिथे आपण उभे आहोत, ज्या याला आपण समर्थनगर म्हणतो, त्यावेळी जेव्हा पाऊस थोडासा जरी पडला तरी म्हणजे आता समजा तुम्ही कालपासून अंदाज घ्या, रात्रीपासून पाऊस पडतोय, हे जे घर आहे या घराच्या इथून थोडा जरी पाऊस पडला तरी या घराच्या मध्ये पाणी शिरतं आणि हा पूर्ण एरिया जो आहे, हा रोडचा तुम्ही दाखवत आहे, तो रोड पूर्ण पाण्यामध्ये पूर्ण बुडतो. त्याच्यामुळे समजा कधी कोणाला वैद्यकीय इमर्जन्सी लागली, समजा मेडिकल इमर्जन्सी लागली तर माणसं इकडून जाऊ शकत नाहीत. आज सुद्धा सकाळी हीच परिस्थिती होती की इकडे पाणी गुडघावर पाणी साठलं होतं, त्याच्यामुळे गाड्या इकडे थांबून होत्या. आता पाऊस थोडासा कमी झाला, त्यामुळे पाण्याचा निचरा झालाय, पण पाण्याचा निचरा ज्या प्रमाणात व्हायला पाहिजे त्या प्रमाणात निचरा होत नाही. यासाठी आम्ही पंचायत समितीमध्ये सुद्धा संबंधित विभागाला एक निवेदन दिलं होतं, पण त्याचं काम अजून पण प्रलंबित आहे. आमचं म्हणणं हेच आहे की या रोडमध्ये जो पाणी साठतो, रोडवरती जो पाणी साठतो, तो जेव्हा तुम्ही वरून एखादा पूल द्याल त्यावेळेस तो पाण्याचा निचरा आम्हाला ते इकडे जाण्या येण्यासाठी सोय व्यवस्थित होईल.
रायगड जिल्ह्यातील पोलादपूर तालुक्यामध्ये जोरदार पावसाच्या सरी बरसत असून रात्रीपासून जोरदार पडणाऱ्या पावसामुळे नदीला अक्षरशः पूर आलेला आहे. सावित्री नदी ही दुथडी भरून वाहत असून नदीला पूर आल्यामुळे नागरिकांच्या काही दुकानामध्ये, घरामध्ये देखील पुराचे पाणी शिरलेले आहे. आपण पाहू शकता, आपण सावित्री नदीच्या किनारे आहोत. सावित्री नदी ही दुथडी भरून वाहत असून रस्त्यावर, जुना महाबळेश्वर रस्त्यावर पुराचे पाणी आले होते. या ठिकाणी काही दुकानांमध्ये, काही घरांमध्ये देखील पुराचे पाणी गेल्यामुळे नागरिक भयभीत झाले होते. पावसाचा जोर जर वाढतच राहिला तर मोठ्या प्रमाणामध्ये पूर येण्याची शक्यता वर्तवली जात आहे. देवेंद्र दरेकर, रायगड.
नागोठणेमधील अंबा नदीची पाणी पातळी 9.20 मीटरवर पोहोचली आणि त्यामुळे नागोठणे शहरातील बाजारपेठ तसेच कोळीवाडा परिसरात अंबा नदीचे पुराचे पाणी शिरले आहे. पावसाच्या सततच्या संततधारीनंतर अंबा नदीनं रुद्रावतार धारण केला असून नागोठणेमधील मुख्य बाजारपेठ, ST बसस्थानक, कोळीवाडा परिसर या ठिकाणी पाणी शिरल्यानं व्यापारी वर्गामध्ये मोठी घबराट निर्माण झाली आहे. ST सेवा देखील सकाळपासून ठप्प पडल्यानं प्रवाशांची मोठी गैरसोय होती आहे.
रायगड जिल्ह्याला रेड अलर्ट जाहीर झाला आहे. रात्रीपासूनच अतिमुसळधार पाऊस पडतोय. जिल्ह्यातील नद्यांनी धोक्याची पातळी ओलांडली असल्यानं पूरस्थिती निर्माण झाली आहे. महाड तालुक्यातील नदी नाले वाहू लागलेत. महाड शहराच्या सावित्री नदीनं धोक्याची पातळी ओलांडली असताना महाड शहराच्या दस्तुरी नाका, मच्छी मार्केट आणि इतर सखल भागात पाणी शिरलंय. महाड नगरपालिकेकडून नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. महत्त्वाचं म्हणजे महाड शहराच्या मच्छी मार्केटमध्ये पाणी शिरायला लागल्यानं व्यापारी दुकानदार आपल्या दुकानातील सामान बाहेर काढण्यासाठी सुरुवात करत आहेत. पावसाचा जोर कायम राहिला तर महाड शहरात मोठ्या प्रमाणात पाणी भरू शकते असे महाडकर नागरिक बोलत आहेत. चिपळूण तालुक्यात काल रात्रीपासून मुसळधार पाऊस पडतोय. यामुळे शिवनदी आणि वाशिष्ठी नदीच्या पाणी पातळीत वाढ झाली असून दोन्ही नद्यांची पातळी 3.90 मीटर इतकी पोहोचली आहे. कोळकेवाडी धरणाची पाणी पातळी 133.50 मीटर इतकी आहे. सध्या परिस्थिती नियंत्रणात आहे अशी माहिती चिपळूण प्रांत अधिकारी यांच्याकडून प्राप्त झाली असून दरम्यान शहरातील सखल भागामध्ये म्हणजेच लोकमान्य टिळक वाचनालय रोडवर पाणी साचल्यामुळे वाहतूक बंद करण्यात आली आहे. रायगडमध्ये मुसळधार पावसामुळे माणगावमधील ढालघर फाटा जवळील भागात मुंबई गोवा महामार्गावर पाणी साचल्याने वाहन चालकांची तारांबळ उडाली आहे. साचलेले पाणी जाण्यासाठी मार्ग नसल्यानं महामार्गाला तलावाचं स्वरूप प्राप्त झालंय. यामुळे अनेक वाहने जीव मुठीत घेऊन प्रवास करत आहेत. एक स्कूल बस देखील या पाण्यात अडकून पडल्यानं विद्यार्थ्यांच्या प्रवासात मोठा खोळंबा निर्माण झाला आहे. रायगड जिल्ह्यातील रोहा तालुक्यात आज सकाळच्या सुमारास अतिवृष्टी पाहायला मिळाली. अनेक दिवस विश्रांती घेतलेला पाऊस अचानक आल्यानं नागरिकांची तारांबळ उडाली. रोह्यातील आडवी बाजारपेठ, दमखाडी, छत्रपती शिवाजीनगर, त्रिमूर्तीनगर, रोहा नगर परिषद, वरसे, भुवनेश्वर येथे झालेल्या अतिवृष्टीमुळे पाणी भरल्याचं पाहायला मिळालं. रायगड जिल्ह्याला पुढील 24 तासात रेड अलर्ट जारी करण्यात आला आहे. त्यामुळे प्रशासनाकडून नागरिकांसह नदीकाठच्या गावांना सतर्क राहण्याचा इशारा देण्यात आला आहे.
झाला बगरीत कशाला झुलतेस गाव, तुझ्या पदरात पडलाय खळी, पाणी छमछम.
पर्यटकांचे आवडते डेस्टिनेशन असलेल्या आंबोलीत सध्या आल्हाददायक वातावरण पाहायला मिळत आहे. निसर्गानं पांघरलेला हिरवा शालू, आकाशातून खाली आलेली ढगांची चादर, दाट धुकं आणि उंच डोंगरातून कोसळणारे पांढरे शुभ्र धबधबे यामुळे आंबोलीतील निसर्गाचं रूप अजूनच खुलून दिसत आहे. निसर्गाचा अद्भुत नजारा सध्या आंबोलीत येणाऱ्या पर्यटकांना भुरळ घालत आहे. खास आंबोलीतील ही मनमोहक दृश्य ड्रोनच्या साहाय्यानं टिपली आहेत परेश कांबळी यांनी.
पेण तालुक्यातील एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प अंतर्गत चालवल्या जाणाऱ्या वरवणे येथील आदिवासी आश्रमशाळेत खुशबू ठाकरे या आदिवासी विद्यार्थिनीचा कुष्ठरोगावरील उपचारादरम्यान मृत्यू झाला असून 6 महिने उलटूनही खुशबू ठाकरे प्रकरणात गुन्हे दाखल करण्यात आले नसल्याने आरोग्य विभागाला चौकशी अहवाल आणि केमिकल ॲनालाइज रिपोर्ट सार्वजनिक करण्याबाबत तथा रिपोर्टची वाट न पाहता तात्काळ दोषींवर गुन्हा दाखल करणे यांसह मागण्यांसाठी ग्रामसंवर्धन सामाजिक संस्थेचे अध्यक्ष रायगडभूषण सामाजिक कार्यकर्ते संतोष ठाकूर यांच्या नेतृत्वाखाली 16 जुलैपासून तहसीलदार पेण यांच्या कार्यालयासमोर बेमुदत ठिय्या आंदोलन करणार असल्याचे निवेदन पेण तहसीलदार तानाजी शेजाळ व खुशबू ठाकरे प्रकरणाचे तपास अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक नवरखेड यांना देण्यात आले. या प्रकरणी यापूर्वी महाराष्ट्र विधानसभा अधिवेशनात काँग्रेसचे आमदार हेमंत ओगले यांनी लावून धरला होता. 30 जुलैपर्यंत महाराष्ट्र विधानसभेचे अधिवेशन सुरू असल्यानं पुन्हा हा प्रश्न सभागृहात चर्चेला येणार व सरकार त्यावर काय भूमिका घेणार याकडे सर्व आदिवासी बांधवांचं आणि पेणच्या नागरिकांचे लक्ष लागून आहे. एक दिवस शेतकऱ्यांसाठी या उपक्रमाअंतर्गत रायगड जिल्हा परिषदेच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी प्रत्यक्ष शेतात उतरून भात लागवडीचा अनुभव घेतला. अलिबाग तालुक्यातील भाल येथील शेतकरी कृष्णा दळवी यांच्या शेतात हा उपक्रम राबवण्यात आला. रायगड जिल्हा भात उत्पादनासाठी प्रसिद्ध असून सध्या भात लावणीच्या कामांना वेग आलाय. या पार्श्वभूमीवर जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी नेहा भोसले, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी सत्यजित बडे यांच्या पुढाकाराने सर्व विभाग प्रमुख अधिकाऱ्यांनी प्रत्यक्ष शेतात जाऊन शेतकऱ्यांना प्रोत्साहन देण्याचा निर्णय घेतला. या उपक्रमात जिल्हा परिषदेचे विविध विभाग प्रमुख अधिकारी सहभागी झाले. यामध्ये प्रकल्प संचालक प्रियदर्शिनी मोरे, मुख्य लेखा व वित्त अधिकारी राहुल कदम, महिला व बालकल्याण उपमुख्य कार्यकारी अधिकारी निर्मला कुचिक, सामान्य प्रशासन उपमुख्य कार्यकारी अधिकारी जालिंदर पठारे आदी उपस्थित होते. रत्नागिरी जिल्हा कौशल्य विकास, रोजगार व उद्योजकता मार्गदर्शन केंद्र आणि जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने जागतिक युवा कौशल्य दिनानिमित्ताने कृत्रिम बुद्धिमत्ता डिजिटल कौशल्यांद्वारे युवा सक्षमीकरण या विषयावर मार्गदर्शन करण्यात आले. यावेळी सहाय्यक आयुक्त इनुजा शेख, जिल्हा व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण अधिकारी आनंद देसाई, जिजाऊ सामाजिक संस्थेचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट महेंद्र मांडवकर, तालुका अध्यक्ष मंदार नाईकर, सचिव केदार चव्हाण, डॉक्टर गिरीश पिंगळे, वाल्मिक बिलसोरे, रमजान शेख आदी उपस्थित होते. यावेळी नैसर्गिक बुद्धिमत्तेने जरी कृत्रिम बुद्धिमत्तेला जन्म दिला असला तरी त्याला सूचना देऊन आपल्याला हवे असे काम झटकन उरकता येते. सरावाने, सृजनशीलतेने स्वतःमधील कौशल्य अधिक विकसित करा, कृत्रिम बुद्धिमत्तेला आपला स्मार्ट मित्र बनवा असे मार्गदर्शन जिल्हा माहिती अधिकारी प्रशांत सातपुते यांनी केले. अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ जिल्हा समन्वयक सिद्धेश पालांडे यांनी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केले. या कार्यक्रमाला युवा प्रशिक्षणार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. महिलांनी तयार केलेल्या वस्तूंचे प्रदर्शन आणि विक्री स्टॉलची यावेळी उपस्थितांनी पाहणी केली. महाराष्ट्रातील 12 गडकिल्ल्यांची युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळामध्ये नोंद झाल्याचा आनंद साजरा करण्यासाठी पनवेलमध्ये भाजपा आणि JM Mhatre charitable ट्रस्टतर्फे विजयोत्सव साजरा करण्यात आला. या यादीत राजगड, तोरणा, रायगड, प्रतापगड, सिंधुदुर्ग, लोहगड, विसापूर, साल्हेर, पन्हाळा, वज्रगड, राजापूर व मालवण किल्ला यांचा समावेश असून यामुळे शिवकालीन वारशाला आंतरराष्ट्रीय मान्यता मिळणार आहे. या निर्णयामुळे पर्यटन, रोजगार आणि पायाभूत सुविधांमध्ये वाढ होणार असून स्थानिक युवकांसाठी अनेक रोजगाराच्या संधी निर्माण होणार आहेत. विजयोत्सवात छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून पेढे वाटण्यात आले.
अतिशय आपल्या भारतासाठी खूप आनंदाचा क्षण आपण गेल्या 2 दिवसापासून बघतोय आणि खरोखर खास करून महाराष्ट्रात आणि छत्रपती शिवरायांनी जे राज्य केलं हे 12 गडकिल्ले आज वर्ल्ड हेरिटेज साईट मध्ये त्याची नोंद युनेस्कोने करायची म्हणजे ही काही साधी गोष्ट नाहीये. म्हणजे आता महाराष्ट्राचं आणि रायगडचं महत्व हे जगाच्या नकाशावर गेलेलं आहे, ऑलरेडी पहिले गेलंय, परंतु आता याची दखल प्रत्यक्ष घेतली जाणार आहे हे देखील आपल्याला याच्यावरनं समजतंय. मी नक्कीच सांगेन की जो आनंद आज शिवप्रेमी आणि सगळेच भारतीय आज सगळीकडे करतायत त्याचाच एक भाग आम्ही पनवेलमध्ये आज आनंदोत्सव आणि विजयोत्सव साजरा करतोय. कारण भारतीय जनता पार्टी आणि जे म्हात्रे चॅरिटेबल संस्थेच्या मार्फत हे आम्ही जरी कार्यक्रम करत असलो तरी आज समस्त शिवप्रेमी आणि शिवभक्तांचा हा विजय असं मला म्हणावं लागेल.
नवी मुंबईतील महापे MIDC क्षेत्रात एक थरारक घटना समोर आली आहे. येथील एका कंपनीत सुरक्षा रक्षक म्हणून काम करणाऱ्या व्यक्तीच्या बुटात कोबरा साप आढळला. सुरक्षा रक्षक बूट घालण्याआधी त्यानं अचानक आत काही हालचाल झाल्याचं जाणवलं आणि तात्काळ सावधगिरी बाळगत सर्पमित्राला संपर्क केला. सर्पमित्राने त्वरित घटनास्थळी धाव घेत सावधपणे आणि कौशल्यानं सापाचा रेस्क्यू केला. सुदैवानं रक्षकाला कोणतीही इजा झाली नाही आणि वेळीच हस्तक्षेप झाल्यामुळे एक मोठा अनर्थ टळला. या प्रकरणामुळे परिसरात भीतीचं वातावरण पसरलं असून साप नेमका कसा आणि कुठून आला याबाबत प्रशासनाकडून तपास सुरू आहेत. रायगड प्रेस क्लब अंतर्गत पेण प्रेस क्लब तर्फे तालुक्यातील प्रगतशील शेतकरी अनिल चंद्रकांत काणेकर व चंद्रकांत म्हात्रे या दोन शेतकऱ्यांचा सपत्नीक शाल, सन्मानचिन्ह, प्रशस्तीपत्र देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी तालुका नायब तहसीलदार प्रसाद कालेकर, कृषी अधिकारी सागर वाडकर, रायगड प्रेस क्लबचे जिल्हाध्यक्ष प्रशांत गोपाळे, माजी जिल्हाध्यक्ष विजय मोकल, लवशेठ पाटील, प्रकाश माळी आदी उपस्थित होते. तसेच प्रगतशील शेतकरी अनिल काणेकर आणि चंद्रकांत म्हात्रे यांनी सत्कारानंतर आपले शेतीतील अनुभव आणि अपेक्षा व्यक्त केल्या. या कार्यक्रमाविषयी प्रास्ताविक कमलेश ठाकूर यांनी तर विजय मोकल यांनी आभार मानले. यासह बुलेटिनमध्ये वेळ झाली येथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बुलेटिनसह. तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा फक्त माझे कोकण.